शनीपेठ पोलीस स्टेशनने जलद गतीने आणि अचूक तपास करून सोन्याच्या अंगठ्या बदलून चोरी करणारी शातीर महिला आरोपी लकी शर्मा उर्फ लकी शिवशक्ती पाठक, राहणार बरेली, उत्तर प्रदेश, हिला अटक करण्यात मोठे यश मिळवले आहे. आरोपीने जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर येथील नामांकित ज्वेलर्स दुकानात हातचलाखीने सोन्याच्या अंगठ्या बदलून चोरी केल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी आरोपीला उत्तर प्रदेशातील बरेली येथून ताब्यात घेतले असून तिच्याकडून सहा नग सोन्याच्या अंगठ्या, एकूण वजन एकसष्ट ग्रॅम सदुसष्ट पॉईंट, किंमत रुपये सहा लाख साठ हजार असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जळगावातील आर सी बाफना ज्वेलर्स, भंगाडे गोल्ड तसेच जिल्हापेठ पोलीस हद्दीतील पुना गाडगीळ अँड सन्स आणि छत्रपती संभाजीनगर येथील आर सी बाफना ज्वेलर्स येथे एकाच पद्धतीने गुन्हे झाले होते. सी सी टी व्ही फुटेजमध्ये आरोपी स्पष्टपणे दिसत असल्याने पोलिसांना तपासाची दिशा मिळाली. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे आणि पोलीस निरीक्षक श्रीमती कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक साजिद मंसुरी, पोलीस उपनिरीक्षक योगेश ढिकले आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रदीप नन्नवरे यांनी पाठपुरावा करून आरोपीचा शोध घेत कारवाई यशस्वी केली. अटक केलेली महिला आरोपी सध्या शनीपेठ पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यात कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे.